बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, संबंधितावर कायदेशीर कारवाईची मागणी. पंढरपूर प्रतिनिधी. संविधानिक मूल्यांचे पालन करणारे, वंचित, शोषित आणि दुर्लक्षित घटकांच्या हक्कांसाठी आयुष्यभर लढा देणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह आणि जातीय द्वेष पसरवणाऱ्या पोस्ट्स केल्या गेल्या आहेत. या घटनेविरोधात समाजात तीव्र नाराजी व्यक्त केली होत असून संबंधिताविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. आद्य डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी आयुष्यभर समाजातील वंचित आणि दुर्लक्षित घटकांच्या हक्कांसाठी संघर्ष केला आहे. त्यामुळे ते आंबेडकरवादी तरुणांची प्रेरणा आणि अस्मिता मानले जातात. अलीकडे सोशल मीडियावर काही व्यक्तींनी जाणूनबुजून जातीय द्वेषातून बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात अपमानास्पद पोस्ट केल्या. या कृत्यामुळे समाजातील भावना दुखावल्या गेल्या असून सामाजिक सलोखा आणि शांततेस धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे लाखो वंचिताच्या आशा आकांक्षेचे प्रतीक आहेत. त्यांच्या विरोधात झालेल्या अपमानास्पद पोस्ट समाजात असंतोष निर्माण करणाऱ्या आहेत. अशा प्रवृत्तीवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन विक्रम चंदनशिवे, तालुका युवक अध्यक्ष, पंढरपूर यांनी केले. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी संबंधित व्यक्तीविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून सखोल चौकशी व तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणात विक्रम चंदनशिवे, तालुका अध्यक्ष दीपक माने, शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सर्वगोड, सत्यवान चंदनशिवे, तालुका कार्यकारिणीतील पदाधिकारी मोहम्मद रफी मुलानी, राहुल बोरे, प्रथमेश गोडबोले, अमित जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी, पंढरपूर तक्रार नोंदवण्यात आली असून त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना तत्काळ कारवाईसाठी निवेदनही दिले आहे.